निव्वळ आणि निव्वळ सारं अविश्वसनीय आणि ऐतिहासिक. कुठल्या शब्दात या सामन्याचं वर्णन करावं हे समजत नाही. नवी मुंबईच्या ठिकाणी असलेल्या DY Patil स्टेडियमवरचा हा महिला विश्वचषकाचा भारताचा सेमीफायनलचा सामना खऱ्या अर्थानं एक ऐतिहासिक सामना होता असं म्हटल्यास चुकीचं होणार नाही. कारण आजपर्यंतच्या क्रिकेटच्या इतिहासात, अर्थातच महिला क्रिकेटच्या इतिहासात आणि तेही विश्वचषकाच्या सेमीफायनलमध्ये 339 धावांचं टार्गेट ज्या सहजतेनं आणि ज्या व्यावसायिकपणे भारतीय महिला संघांनी चेस केलं त्याचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. छोट्या बांध्याच्या दिसणाऱ्या जेमिमा रॉड्रिग्सची खेळी ही भारतीय क्रिकेट इतिहासातील एक सर्वोत्तम खेळी म्हणून बराच काळ गणली जाणार आहे. कारण ज्या तडफेनं आणि ज्या जिद्दीनं तिनं शेवटपर्यंत आपली बाजू लावून धरली आणि शरीर थकत असतानाही ती स्वतःला ऊर्जा देत राहिली आणि त्यानंतर सामना जिंकल्यानंतरच्या असणाऱ्या भावना सर्वच खेळाडूंच्या अर्थात डोळ्यावाटे वाहू लागल्या. कारण ऑस्ट्रेलियासारखा तगडा संघ जो 7 वेळा विश्व चॅम्पियन होता आणि गत विजेताही होता, त्याला पहिल्यांदाच अंतिम सामन्यातून भारतीय संघानं बाहेर केलं. या स्पर्धेमध्ये ऑस्ट्रेलिया संघ हा अपराजित होता आणि आपण अडकळत अडकळत अंतिम फेरीचा टप्पा आपण गाठला. परंतु ज्यावेळेला नॉकआउटचे सामने येतात त्याला तुम्ही साखळीत काय केलं हे फारसं महत्त्वाचं नसतं, कारण त्या दिवशी जर तुम्ही सर्वोत्तम कामगिरी केली तर अगोदरच्या गोष्टी झाकल्या जातात आणि अगदी तसंच घडलं. साखळीमध्ये आपण बऱ्याचदा अंतिम 5 षटकात गळाल्यासारखी आपली अवस्था व्हायची, परंतु आज आपला संघ एका वेगळ्या जिद्दीनं आणि वेगळ्या जोशानं मुंबईच्या सामन्यात खेळताना दिसला आणि एक इतिहास घडताना डोळ्यांनी पाहता आला. खरं तर विश्वचषकाचा आणि तोही सेमीफायनलचा सामना घरच्या मैदानावरती प्रचंड दबावाचा असतो आणि त्यातच तगडा ऑस्ट्रेलियाचा संघ समोर असल्यानंतर आणि 339 धावांचं महाकाय टार्गेट मिळाल्यानंतर ज्या पद्धतीनं आपण या धावांचा पाठलाग केला तो अतिशय संस्मरणीय होता आणि हा सामना बराच काळ लक्षात राहील. ऑस्ट्रेलियानं आणि आपणही या सामन्यात दबावाखाली अनेक चुका केल्या. झेल सोडण्याची जणू स्पर्धा अगदी आपणही सुरू केलेली स्पर्धा ऑस्ट्रेलियानंही कायम राखली आणि त्याचा फायदा आपणालाही झाला. याचं नक्कीच गोष्ट एक आहे की दबाव कुठल्याही संघाला पार कोलमडून टाकतो. मात्र एक गोष्ट नक्की झाली की हा भारतीय महिलांचा संघ आता मात्र विश्वचषक जिंकण्यापासून एका पावलाच्या दोरीवरती आहे. खरं तर भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात विश्वचषकाचा अंतिम सामना रंगणार आहे आणि तोही सामना याच स्टेडियमवरती, DY Patil स्टेडियमवरती मुंबईमध्ये रंगणार आहे. भारतीय संघ आता जवळपास एक आठवडा झालं याच मैदानावरती आपले सामने खेळतोय, त्यामुळे इथलं वातावरण आणि खेळपट्टीशी जुळवून घेण्यात आपणाला काहीही अडचण येणार नाही. अर्थातच दक्षिण आफ्रिकेचा संघ ज्या तडफेनं इंग्लंड विरुद्ध खेळलाय ते बघता हा अंतिम सामनाही चुरशीचा होईल यात शंका नाही. काहीही हो या सामन्याचा निकाल, मात्र आज जे घडलं हे बराच काळ आणि बऱ्याच क्रिकेट रसिकांच्या डोक्यात राहणार आहे आणि हे विसरणं निव्वळ आणि निव्वळ अशक्य आहे. एक गोष्ट नक्की आहे, रविवारी 2 तारखेला ज्या वेळेला नवीन विश्व चॅम्पियन निर्माण होईल तो पहिल्यांदाच असेल, मग तो भारत असेल किंवा दक्षिण आफ्रिका असेल, पहिल्यांदाच महिला क्रिकेटला एक नवा विश्व चॅम्पियन मिळणार आहे. त्यामुळे दोन्ही संघ त्या दिवसाची आतुरतेनं वाट पाहत असतील. अर्थातच घरचं मैदान, घरच्या प्रेक्षकांचा पाठिंबा आणि सध्याचा आपल्या संघाचा चढता आलेख बघितला तर आपलं पारडं नक्कीच या सामन्यात जड राहील असं म्हणायला हरकत नाही. पण ज्या तडफेनं दक्षिण आफ्रिकेनं इंग्लंड विरुद्ध कामगिरी केली ते बघता हाही सामना चुरशीचा होणार यात तीळ मात्र शंका नाही. मात्र एक गोष्ट नक्की आहे की आत्ताचा सेमीफायनलचा सामना हा बराच काळ आठवणीत आणि स्मरणात राहणार आहे. पुन्हा एकदा सर्व भारतीय क्रिकेट महिला संघाचं अभिनंदन आणि त्यांना अंतिम सामन्यासाठी शुभेच्छा.